मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका गर्विष्ठ बेडकाची. एका तलावात अनेक बेडूक एकत्र राहत असतात. ते सर्वजण आनंदाने मजा मस्ती करत आयुष्य जगत असतात. त्या तलावात एक बेडूक असा असतो की ज्याला आपल्या सुदृढ शरीरावर गर्व असतो. त्याला वाटायचं की तोच एकमेव शक्तिशाली आहे. त्या तलावातील इतर बेडूक त्या मानाने जरा बारीकच दिसायचे. त्यामुळे त्याचा स्वतःच्या शरीरावरील गर्व दिवसेंदिवस वाढत जातो. हा बेडूक तलावातील इतर लहान लहान बेडकांना आपण किती बलवान आहे त्या गोष्टी दिखावा करून सांगायचा. त्या लहान बेडकांना देखील ते खरं वाटायचं. असेच काही दिवस जातात. त्या तलावातील दोन तीन लहान बेडूक तलावाच्या काठावर बसून गप्पा मारत असतात. तेव्हा त्यांना तलावाच्या काठाजवळील गवत खाण्यासाठी आलेला अवाढव्य बैल दिसतो. त्या लहान बेडकांनी असा मोठा प्राणी पहिल्यांदाच पाहिलेला असतो. त्याला पाहून ते सर्व लहान बेडूक आश्चर्यचकित होतात. ते बैलाला पाहतच बसतात. तितक्यातच बैल ओरडतो. त्याचा मोठा आवाज ऐकून ते बेडूक घाबरून पटापट पाण्यात उड्या मारतात आणि त्यांच्या तलावातील सर्वात मोठ्या बेडकाकडे म्हणजेच त्या शक्तिशाली बेडकाकडे जातात. लहान बेडूक त्याला सांगतात, आता आम्ही तुमच्यापेक्षाही मोठा आणि बलवान असा प्राणी बघितला. हे ऐकल्यावर त्या मोठ्या बेडकाचा अहंकार जागा होतो. तो एक मोठा श्वास घेतो आणि आपले पोट फुगवतो आणि लहान बेडकांना विचारतो, तुम्ही पाहिलेला प्राणी यापेक्षा मोठा होता का? तर लहान बेडूक म्हणतात, हो हो, तो तर तुमच्यापेक्षाही मोठा होता. आत्ता मोठ्या बेडकाला अजूनच राग येतो. तो अजून मोठा श्वास घेऊन अजून मोठे पोट फुगवतो आणि लहान बेडकांना विचारतो, यापेक्षाही मोठा होता का तो प्राणी? तर ते लहान बेडूक म्हणतात, हे तर काहीच नाही, तो प्राणी तुमच्यापेक्षाही कितीतरी पटीने मोठा होता. आत्ता तर मोठ्या बेडकाला खूप खूप राग येतो. तो रागाने जास्तीत जास्त हवा पोटात घेऊन पोट फुग्यासारखं फुगवतो आणि एका क्षणी त्याचं पोट इतकं फुगतं की त्याचं पोट फुटून जातं. स्वतःच्या गर्वामुळे त्याचा त्यात जीवही जातो. आज या गोष्टीतून आपण काय शिकलो बरं? कधीही कोणत्याही गोष्टीचा गर्व करायचा नाही, कारण गर्वामुळे आपलेच नुकसान होते. मग कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली तर तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.